News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
किरण काळे याच्यावर POCSOनुसार गुन्हा दाखल. किरण काळे याने केली 9 वर्षाच्या मुलीची छेडछाड. शहरातील एका नामांकित खाजगी रुग्णालयात सोमवारी सायंकाळच्या सुमारास लहान मुलीशी अश्लील वर्तन झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणात एका 9 वर्षाच्या मुलीने दिलेल्या माहितीच्या आधारे तिच्याशी गैरवर्तन करणाऱ्या इसमाविरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेच्या दिवशी संबंधित मुलगी आपल्या कुटुंबासोबत रुग्णालयात आजारी नातेवाईकाला भेटण्यासाठी आली होती. सायंकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास मुलगी पाणी आणण्यासाठी निघाली असता तिच्या छातीजवळ एका व्यक्तीनं हात घालून तिची छेड काढली, अशी माहिती पीडितेनं आपल्या पालकांना दिली. इतकंच नव्हे तर याआधी ती खेळत असताना देखील या इसमानं तिच्या अंगावर हात फिरवल्याचा आरोप आहे. कुटुंबियांनी तातडीने संबंधित इसमाचा रुग्णालयात शोध घेऊन त्याला ओळखल्यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली. आरोपीने सुरुवातीला आरोप फेटाळण्याचा प्रयत्न केला, परंतु नंतर घटनेच्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. पीडित मुलीच्या जबानीनंतर व साक्ष्यांच्या आधारे कोतवाली पोलिसांनी किरण उत्तम काळे यांच्याविरुद्ध बालकांचे लैंगिक अपराध प्रतिबंध कायद्यानुसार पॉक्सो ॲक्ट तसेच भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांखाली गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे नागरिकांमध्ये संतापाची भावना असून रुग्णालय परिसरात मुलामुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पोलिसांनी देखील अधिक तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, news 24 ghadamodi, Ahilyanagar.
News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.